तोंडलीची सुकी भाजी करण्यासाठी मी पाव किलो तोंडली घेतलेली आहे. मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कढीपत्ता, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, दोन मीडियम साईजचे टमाटे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, मीठ, बेसन, हिंग आणि मसाले. सर्वात पहिले मी तोंडली जी आहे ती चिरून घेते. कोणी कोणी गोल चकत्या कापतात, पण मी गोल चकत्याने उभ्या उभ्या कापणार आहे. पहिलं सगळ्यात पहिले वरची आणि खालची बाजू कापून घेतली आहे मी. आता याला मधून कापून घेते. आता साईडनी पण ह्याला बारीक अजून चिरा मारून घेते. ह्याला बारीक बारीक चिरून घेते असं. कोणी कोणी ह्याचे गोल चकत्या पण कापतात, पण मी गोल चकत्या नाही करत आहे, मी ह्यांना उभ्या कापून घेतेय. अशाच प्रकारे मी सगळी तोंडली जी आहे ती कापून घेते. सर्व तोंडलीला मी उभी जी आहे चिरून घेतलेली आहे. आता आता गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी तेल टाकून ठेवलेलं आहे. आता ह्यात मी आपली जी तोंडली आहे मी चिरून घेतली आहे उभी, ती घालून घेते आणि तेलामध्ये चांगली फ्राय करून घेते. ह्याला चांगलं मी तेलामध्ये फ्राय करून घेतेय. गॅस जो आहे मी एकदम मीडियम टू स्लो वर ठेवलेला आहे.
पाच मिनिटं मी तोंडलीला चांगलं तेलामध्ये फ्राय करून घेतलेलं. आता ह्याला मी काढून घेतेय. आता सेम कढईमध्ये मी थोडं अजून तेल ऍड करते. तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. आता ह्यात मी राई घालून घेते, जिरं घालून घेते, हिंग घालून घेते, कांदा घालून घेते मी. कांद्याला चांगला फ्राय करून घेते मी तेलामध्ये. ह्याच सोबत मी कढीपत्ता आणि लसूण जे आहे ते पण घालून घेते. आता कांद्याला चांगला मी फ्राय करून घेते दोन मिनिटापर्यंत. आता दो मिनिटं दोन ते तीन मिनिटं मी कांदा फ्राय करून घेतलेला. आता यात मसाले घालते. लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता, हळद, धना जिरा पावडर. आता या सर्वांना पण मी चांगलं कांदा आणि मसाल्यांना एकत्र मिक्स करून चांगलं एकत्र फ्राय करून घेतेय. गॅस एकदम मी मीडियम टू स्लोवरच ठेवलेला आहे. आता बेसन जे आहे मी एक मोठा चम्मच घालून घेते याच्यात. आता ह्याला देखील याच्याबरोबर एकत्र करून घेते. बेसनमुळे ह्याला मस्त टेस्ट येते. तर बेसन सोबत पण ह्याला दोन मिनिटं चांगलं एकत्र तेलामध्ये मी सगळं मसाल्यांसोबत एकत्र तळून घेते. आता ह्यात मी आपले जे टमाटे आहेत ते घालून घेते.
आता या सर्वांना मी चांगला एकत्र करून घेते. टमाट्यांना पण मी चांगलं याच्यामध्ये शिजवून घेते. टमाटे अजून शिजायला दोन मिनिटं लागतील, दोन ते तीन मिनिटं. टमाटे लवकर शिजायला पाहिजे म्हणून ह्यात मी चवीनुसार मीठ घालून घेते. आता मीठ घातल्यानंतर मी सगळं एकत्र करून घेतेय मी. आता आपला मसाला कोरडा कोरडा वाटतोय म्हणून ह्यात मी थोडंसं पाणी घालून घेते, साधारण दोन चमचे भर, छोटे चमचे असतात ना आपले. आता ह्याला मी पाणी घालून घेतलं याच्यामध्ये. आता पाणी मला जरा कमी वाटतंय म्हणून थोडं आणखी पाणी घालून घेते मी. तर या सगळ्यांना एकत्र करते. आता याला दोन ते तीन मिनिटं मी झाकण मारून घेते. आता तीन ते चार मिनिटं झालेले आहेत मी झाकण मारून घेतलेलं. आता झाकण काढून घेते. आता ह्यात ह्या सगळ्यांना मी एकत्र केलेलं आहे. आता ह्यात मी जे आपण तोंडली फ्राय करून घेतलेली ना ती घालून घेते. आता सर्व मसाल्यांबरोबर एकत्र करून घेते मी तोंडलीला. सर्व मसाल्यांबरोबर मी एकत्र केलेलं आहे तोंडलीला. आता ह्याला परत मी झाकण मारून पाच मिनिटापर्यंत तोंडलीला चांगलं ह्याच्याबरोबर शिजवून घेते. गॅस जो मी एकदम मीडियम टू स्लोवर ठेवलेला आहे.
आता पाच ते सहा मिनिटं झालेले आहेत, मी झाकण मारून तोंडलीला शिजायला ठेवलेलं वाफेवर. आता याचं झाकण काढून घेते. आपली तोंडली चांगली शिजून झाली आहे, तोंडलीची भाजी रेडी झाली आहे. आता ह्यावर मी वरतून कोथिंबीर घालून घेते. आपली भाजी रेडी झालेली आहे खायसाठी. आता ह्याला मी सर्विंग बॉलवर काढते आणि मग तुम्हाला दाखवते. आपली तोंडलीची सुकी भाजी जी आहे खायसाठी रेडी झालेली आहे. ही भाजी तुम्ही पराठ्याबरोबर किंवा चपाती बरोबर चांगलं खाऊ शकतात. खायला पण एकदम स्वादिष्ट लागते आणि होते पण ही झटपट, त्याला जास्ती वेळ नाही लागत आणि जास्ती साहित्य पण नाही लागत, फटाफट होऊन जाते ही. तर ही रेसिपी तुम्ही देखील घरी करून बघा आणि आवडली तर कमेंटमध्ये लिहून पाठवा आणि एक लाईक करा. सोबतच आतापर्यंत जर तुम्ही व्हिडिओ हा पूर्ण बघितला असेल तर धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. सोबतच साईडला असलेला बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.